होय.
जनतेला त्या ठिकाणी व्यक्त होण्याचं सगळ्यात मोठं लोकशाहीतलं माध्यम कुठलं असेल तर ते आहे लोकशाहीतला सर्वात मोठा उत्सव मतदानाची प्रक्रिया, म्हणजे सार्वत्रिक निवडणुका. मला वाटतंय आज देशातल्या सर्वोच्च सभागृहाचं सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडणुकीची प्रक्रिया पार पडते आणि या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी भरभरून हा लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातले जवळपास अनेक मतदारसंघातले मतदार आज त्या ठिकाणी मतदान करतायत. मला वाटतंय महाराष्ट्रातलं मागचं 2.5 वर्षापूर्वीचं जे राजकारण झालं, लोकशाही कशा पद्धतीने पायदळी तुडवली गेली, संविधानिक मार्गाने तयार केलेले पक्ष कसे हिसकावून घेतले गेले, मला वाटतं ह्या सगळ्या बाबीचा विचार आता सर्वसामान्य जनता करते. आणि ज्या पद्धतीनं संधी साधूपणाचं, पैशाच्या आमिषाचं, पदाच्या आमिषाचं, ईडीच्या भीतीचं, सीबीआयच्या भीतीचं राजकारण ह्या महाराष्ट्रात केलं गेलं, मला वाटतंय त्याला चोख उत्तर द्यायची आता मतदाराकडे संधी आहे. आणि आपण जर बघितले असेल तर ही निवडणूक आता मतदारांनीच त्या ठिकाणी हातात घेतलेली आहे. मतदारांनी जे काही बघितलंय, लोकांना गृहीत धरून केलं गेलेलं राजकारण लोकांना अजिबात आवडलेलं नाही आणि सर्वसामान्य जनता ह्याचा जाब निश्चितपणे त्या ठिकाणी ज्यांनी कोणी हे वाईट कृत्य केलं असेल त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात मोठं माध्यम जे आहे ते आहे लोकशाहीचं. मतदान करून आज निश्चितपणे जनता त्या ठिकाणी दाखवून देईल. मी आपल्या माध्यमातून सुद्धा धाराशिव लोकसभा, OSMANABAD लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला कळकळीची आणि नम्र विनंती करतो की आयुष्यातील 5 वर्ष मी अखंडपणे अविरतपणे आपल्यासाठी दिलेत. आता तुमच्या आयुष्यातला एक दिवस त्या ठिकाणी तुमच्या हक्काच्या उमराजेसाठी पाहिजे. भरभरून मतदान करा. कोणीही माझ्या एका मतामुळे काय फरक पडतंय म्हणून घरी बसू नका. सर्वांनी ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि त्या ठिकाणी मतदानासारखं पवित्र दान त्या ठिकाणी करून लोकशाही बळकट करण्यासाठी, नवीन संसद त्या ठिकाणी अस्तित्वात आणण्यासाठी, आपला लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपण सर्वांनी उत्साहात मतदान करावं.
केबल नाही लागला, केबल नाही लागला म्हणतात.
मतदारांना माझं हेच आव्हान आहे,
समोर बघा, कॅमेरा लोक, कॅमेरा लोक.
धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना माझं हेच आव्हान आहे की उन्हाचे दिवस आहे, त्यामुळे लवकर सकाळी आपण जास्तीत जास्त मतदान करून घ्यावं. हे मतदान आपल्याला विकासासाठी करायचं आहे. आपल्या एका मतदानाने आपल्या धाराशिव मतदारसंघाच्या पुढच्या 5 वर्षाचा काय विकास होणार हे ठरणार आहे. त्यामुळे कृपा करून लोकांनी होऊ नये म्हणून मतदान न करणं असं करू नये.
आजचा मतदानाचा आपला हक्क बजावून आपल्याला आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील विकासाचा दिशा ठरवायची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मतदान करायचंय, लवकर करायचंय, म्हणजे उन्हाचा त्रास कोणाला होऊ नये म्हणून प्लीज काळजी घेऊन मतदान करा.
तुमच्यावर आरोप केला जातोय, पैसे वाटले जात आहेत म्हणून.
मला नाही माहिती काय आरोप आहे. ज्यांना काही घेऊन जायला मतदारांपर्यंत नसतं ते अशा आरोप करून मतदारांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. ज्यांच्याजवळ विकास मोदीजींनी केलेले 10 वर्षाचे काम आहे आणि पुढचे अजेंडा आहे त्यांना असे उद्योग करावे लागत नाही. मला माहित नाही कोणी आरोप केले आणि ते निवडणूक आयोग बघून घेईल.